कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार आणि हत्या केल्याप्रकरणी एकाला अटक करण्यात आली आहे. ही मोठी माहिती समोर येत आहे. या हृदयद्रावक घटनेची धक्कादायक माहिती समोर येत असतानाच देशभरात संतापाची लाट उसळत आहे. आता समोर येत असलेल्या माहितीनुसार पीडितेला बरेच काही माहीत असणे तिच्यासाठी जीवघेणे ठरल्याचा खुलासा समोर आला आहे. वृत्त सविस्तर जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पीडितेच्या डायरीत उघडकीस आले आहे की पीडितेच्या हत्येपूर्वी ती काही काळ विश्रांतीसाठी हॉलमध्ये गेली होती. पीडितेच्या डॉक्टरकडून सापडलेल्या डायरीतही अनेक धक्कादायक माहिती समोर आली आहे. महिला डॉक्टरने तिच्या डायरीत लिहिले होते की तिच्यावर कामाच्या बाबतीत जास्त दबाव टाकला जात होता. तिला 36 तासापर्यंत शिफ्टमध्ये काम करावे लागले. महिला डॉक्टरने तिच्या डायरीत लिहिले होते की तिच्यावर कामाच्या बाबतीत जास्त दबाव टाकला जात होता. तिला 36 तासापर्यंत शिफ्टमध्ये काम करावे लागले. पीडितेच्या अनेक सहकाऱ्यांनी सांगितलं की आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये पोस्टिंग आणि शिफ्ट ही सामान्य गोष्ट आहे. एका प्रशिक्षणार्थी डॉक्टरने सांगितले की पीडितेची हत्या ही सामान्य बलात्कार आणि खुनाची घटना नाही. अखेर मुख्य आरोपी संजय राय याला कसे कळले की पीडिता सेमिनार हॉलमध्ये एकटीच होती? हे एक मोठे षडयंत्र असून संजय राय याचाही या कटात भाग असल्याचा आरोप आहे. हा सामान्य बलात्कार आणि हत्या प्रकरण नाही. हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी सांगितलं की आम्हाला शंका आहे की हे सामान्य बलात्कार आणि खुनाचे प्रकरण नाही. तिला जाणीवपूर्वक लक्ष्य करण्यात आला आहे. अखेर त्यावेळी सेमिनार हॉलमध्ये महिला प्रशिक्षणार्थी डॉक्टर एकटीच असल्याचे स्वयंसेवकाला कसे कळले? आणखी एका सहयोगी प्रशिक्षणार्थी डॉक्टरने सांगितले की पीडितेला बरेच काही माहीत असावे, जे विभागात सुरू असलेल्या ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश करण्याचा प्रयत्न पीडित महिला करत होती अशी चर्चा आहे. पीडितेच्या मृत्यूनंतर तिच्या आईवडिलांनी सांगितले की मुलीने कामाच्या जास्त दबावाची तक्रार केली होती. त्यांनी पोलिसांना हेही सांगितले की मुलीला कदाचित विभागातील काही गोष्टीबाबत माहीत असावे. दरम्यान सीबीआयने शनिवारी रुग्णालयाच्या माजी प्राचार्याची चौकशी केली. घटनेच्या रात्री ते कुठे होते अशी विचारणा केली. ही घटना कळल्यावर त्याने सर्वप्रथम काय केले? मुख्याध्यापकाचे उत्तर निर्णायक नव्हते असे सीबीआय अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. आज पुन्हा एकदा सीबीआय माजी मुख्याध्यापकाशी चर्चा करणार आहे. पीडितेच्या शवविच्छेदन अहवालात अनेक हृदय पिळवटून टाकणारी माहिती समोर आली आहे. शवविच्छेदन अहवालात डॉक्टरने गळा दाबून खून करण्यापूर्वी त्यांच्या गुप्तांगावर अत्याचार केल्याचे समोर आले आहे. तिचे डोळे, तोंड आणि प्रायव्हेट पार्टमधून रक्तस्राव होत असल्याचे आढळून आले. पीडितेसोबत ही घटना रात्री 3 ते 5 वाजतेच्या दरम्यान घडली आहे. या क्रूर घटनेनंतर वैद्यकीय महाविद्यालयातील सर्व डॉक्टर आणि कर्मचारी आंदोलन करत आहे. देशभरात या घटनेच्या विरोधात लोकांमध्ये संताप आहे. लोक त्याचा निषेध करत आहे. आपला संताप व्यक्त करण्यासाठी ते फलक आणि मेणबत्त्या घेऊन निषेध करत आहे. या प्रकरणात सीबीआय त्या सर्व डॉक्टर, इंटर्न आणि नर्सची साक्ष एकत्र करत आहेत, जे घटनेच्या रात्री 3 ते पहाटे 5च्या दरम्यान कर्तव्यावर होते. सीबीआय या दुःखद घटनेतील संभाव्य कटाचा पर्दाफाश करण्याचा प्रयत्न करीत आहे.